या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
नमस्कार, Shivbaraje News channel मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण उभा आहे सोलापूर महापालिकेच्या हद्दीतील जुना बोरामणी नाका ते अशोक चौक, अशोक चौक ते गुरुनानक चौक या रस्त्यावर आपण उभा आहे. सध्या आपण बोरामणी नाक्याच्या शेजारील या ठिकाणी या रस्त्यात उभारले आहे. आपण आपण बोर्डाकडे लक्ष देऊ. याच बोरामणी नाक्यासाठी गेल्या वर्षीच जुना बोरामणी नाका ते गुरुनानक चौक पर्यंत रस्ता पॅचकरण करण्यासाठी एक करोड छप्पन लाख रुपये मंजूर झालेला आहे. मागच्या वर्षीच हा रस्ता बनवण्यात आलेला होता. परत एक वर्षानंतर रस्ता चांगला असताना परत एक करोड चाळीस लाख रुपयाचा टेंडर काढण्यात आला आणि रस्ता न बनवता फक्त कागदोपत्रीमध्येच रस्ता दाखवून एक करोड चाळीस लाख रुपयाचा बिल हा शांभवी कन्स्ट्रक्शन यांनी उचललेला आहे. मूळ मुद्दा आहे की महापालिकेच्या कर्मचारीशिवाय, महापालिकेच्या अधिकाऱ्यांशिवाय हा कॉन्ट्रॅक्टरला बिल अदा करण्यात येत नाही. महापालिकेचे कर्मचारी, इथले इंजिनियर, नगर अभियंत्याचे साहेब यात सहभागी आहे असा संशय आहे. सगळ्यांकडनं असं कळतोय की महापालिकेचे अधिकारीशिवाय हा भ्रष्टाचार होत नाहीये. तरी अशी विनंती आहे की माननीय महापालिका आयुक्तांना या कामाची चौकशी करून शांभवी कन्स्ट्रक्शन तसेच संबंधित इंजिनियरवर कडक कारवाई करण्यात यावी. जुना बोरामणी नाका ते अशोक चौक, गुरुनानक चौक पर्यंत हा रस्त्यामध्ये एक करोड चाळीस लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. तरी मी महापालिका व माननीय जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की या कामाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी व संबंधित इंजिनियरवर कडक कारवाई करण्यात यावी. मागच्या वर्षी जड वाहतूक विरोधी कृती समितीच्या वतीनं सह्यांची मोहीम राबवून हा रस्ता बनवून घेण्यात आलेला होता. तरी सुद्धा एका वर्षानंतर चांगला रस्ता असताना त्याचाच टेंडर काढून परत एक करोड चाळीस लाख रुपयाचा भ्रष्टाचार करणं हे योग्य नाही आहे. एक करोड चाळीस लाख रुपयामध्ये प्रभागातील अनेक बोळातील रोड झाले असते, तर जनतेच्या पैशाची लूट करून अगर अधिकारी असं आणि ठेकेदार संगनमत करून असं लुटत असेल तर हे योग्य नाही आहे. संबंधित इंजिनियरवर व संबंधित ठेकेदारवर कडक कारवाई झाल्याशिवाय अन्यथा या प्रभागातील, या भागातील सर्व जनतेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, सह्यांची मोहीम राबविल राबवण्यात येईल, याची गंभीरपणाने महापालिका आयुक्तांनी नोंद घ्यावी.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.